सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शिरपूरमध्ये टेलरच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. या आगीमध्ये लाखोंच्या नुकसानीसह दुकान जळून खाक झालंय. शिरपूर शहरातील बोहरा मशिदीच्या मागील बाजूस असलेल्या नाईन टेलर्स नावाच्या दुकानाला आज पहाटे चार वाजेच्या सुमारास भीषण आग लागल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या आगीत संपूर्ण दुकान जळून खाक झाले असून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. मिळालेल्या माहितीनुसार पहाटे चारच्या सुमारास दुकानाच्या वरच्या मजल्यावर राहणारे दुकान मालक यांना दुकानातून धूर येत असल्याचं लक्षात आलं. त्यांनी तात्काळ आरडाओरड करून परिसरातील नागरिकांना जागे केले. नागरिक जमा होईपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केलं होतं. नागरिकांच्या मदतीने आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले, मात्र तोपर्यंत दुकानातील सर्व साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडले होते. या आगीत ग्राहकांनी शिवणकामासाठी दिलेले कपडे, शिलाई मशीन्स, फर्निचर आणि इतर मौल्यवान साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले. या व्यतिरिक्त दुकानात असलेले टेलरिंगचे सुमारे वीस हजार रुपयांचे साहित्य, मटेरियल आणि अठरा हजार रुपयांची रोकडही जळून खाक झाली आहे. प्राथमिक अंदाजानुसार या आगीत दुकान मालकाचे सुमारे तीन ते साडेतीन लाखांचे नुकसान झाले आहे. परिसरातील नागरिकांच्या मते ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातो. मात्र आगीचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
दुकान आहे माझ्या, आमच्या भावाची दुकान आहे. याच्यामध्ये साडेतीन वाजता आग लागली. याच्यामध्ये आमच्या जे तीनशे ड्रेस होते गिरायकांचे घेतलेले ते आणि शिल्लक होती साडे अठरा हजार रुपये कॅश, ते पण गेलेले. और मशीनांच्या बी नुकसान झालेलं आहे, म्हणजे चार पाच मशीन असं पूर्ण शंभर टक्के नुकसान आमच्या दुकानाचं झालेलं आहे.
Police station.
तर ते पंचनामाच्या पण साठी ते तहसीलदार साहेब ते काय येणार आहेत आता एक दोन तास सांगितलं त्यांनी.
नाव सुनील धुडकू सोनार आहे. वरतीच राहतो मी, बिल्डिंगच्या मालकच आहे, दुकानच्या पण मालक मीच आहे. सकाळी चार वाजेला खूप धुक्कळ निघाला, तर वरून डुकावलं मी, तर खूपच धुक्कळ निघाल्यामुळे मी खाली आलो. खाली आल्या बघितलं तर आग लागलेली होती. मग शटर उघडवलं आणि वरूनच पाणी हे केलं, मग तेव्हा ते आग विझवली सगळे.
एक कारागिर है साबिर भाई करके, मैं आया पाँच से सवा पाँच बजे आया मैं यहाँ पर। मेरे को फोन आया, जैसे मैं दुकान जल गई, मैं आया, फिर देखा मैंने, फिर मशीनें वशीनें तो काट के रखे थे पप्पू मैंने हमारे। फिर बाकी जो कपड़ा था वो कपड़ा हमने खींच के निकाले, जो जल गया था फिर कुछ था थोड़ा बहुत ऊपर का, फिर अंगार लगे थी। ये अपने पप्पू के भतीजे जला रहे, ऐसे बुझा रहे थे सब सामान फिर निकाल के हमने सब रखे मशीना मशीना। ऐसे समझो कम से कम तीन साढ़े तीन लाख का हमारा नुकसान हुआ लोगों। फिर बाकी का जो मटेरियल था इक्कीस हज़ार तो मेरा अस्सी मैंने मटेरियल लाया था और साढ़े अठारह हज़ार रुपये कैश रखे दस के अंदर। तो बाकी कागज़ पत्तर जो थे सब चले गए हमारे।